भागाचा निधी हा दलित, शोषित, पीडित लोकांचा निधी आहे आणि केवळ इथली दादागिरी ही नेहमी समाज, ह्या समाजातल्याच बांधवांवर आणि भगिनींवर येते. सामाजिक न्यायाचा निधी कायम, म्हणजे वर्षानुवर्ष मी बघतोय, पहिला हातोडा, पहिली कुऱ्हाड सामाजिक न्याय, दुसरी कुऱ्हाड आदिवासी आणि तिसरी कुऱ्हाड ओबीसी. म्हणजे ज्यांची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये 75 ते 80% आहे त्यांच्या निधीवरच तुम्ही हात घालता. तुम्हाला या समाजाबद्दल प्रेमच नाही आहे. तुम्हाला या समाजाबद्दल ना आदर आहे, ना प्रेम आहे, ना आपुलकी आहे. आणि हा संविधानिक प्रावधान आहे त्याच्यासाठी, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहे निधीसाठी. मला शिरसाट साहेबांबद्दल काही बोलायचं नाही, मला त्यांची कीव वाटते, कीव. एका लढवय्या शिवसैनिकाला कशी शेळी करून टाकली आहे याचं उदाहरण शिरसाट.
पण सर, सातत्यानं हा सगळा निधी वळवला जातोय आणि एकीकडे निधी वळवला जातोय तर दुसरीकडे सरसकट धोरण निवडणुकीमध्ये आखलेलं होतं लाडक्या बहिणींकरता, त्या मात्र सातत्याने कपात होत चाललेली आहे.
अहो, असं आहे की या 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 पूर्ण <clears throat> महाराष्ट्राचा आर्थिक गाडाच विस्कळीत झालाय. 57,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आणि त्याच्या आधीची 48,000 कोटीची तूट, म्हणजे 1,05,000 कोटी रुपये आणणार कुठनं? ए तुझ्यासाठी 2,000 कोटी ठेवले का? ए तुझ्यासाठी पण ठेवले आहेत, ए तुझ्यासाठी 1,500, ए तुझ्यासाठी 1,000, अरे आहेत कुठे? मग कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, हे बघ तुझ्यासाठी ठेवले आहेत ॲडव्हान्स तुला देतो, कोणाला काय मिळत नाही. पुढच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 5 ते 10 कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतील. निधीच मिळाला नाही, कामं केलेली आहेत, लोकांच्या उधाऱ्या वाढल्या आहेत, बँकेचं लोन भरावं लागतंय, कुठून आणणार आहेत पैसे? सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. या महाराष्ट्राचा आर्थिक गाडा उद्ध्वस्त झालाय, चिखलात रुतलाय. अकार्यक्षम गोंधळलेल्या सरकारने महाराष्ट्राची आर्थिक पिळवणूक चालवली आहे, संपली आहे आर्थिक परिस्थिती. महाराष्ट्र एवढा आर्थिक डबघाईत, आर्थिक खाईत कधीच गेला नव्हता.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना 1 लाखापेक्षा जी वाढीव मदत मागणी आमदारांनी केली होती, मात्र तशी कोणतीही करणार नाही आणि त्याचा विचार पण
ती मिळणार नाही.
अहो काय शेतकरी, तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही सांगता, भाषणात सांगता कर्जमाफी करू, आणि सरळ सांगता आम्ही बोललोच नव्हतो.
नाही.
कोण उठतो तो म्हणतो माय ते आमचा बाप यांना जेवण देतो, आमचा बाप यांना कपडे देतो. कोण म्हणतोय भिकारी आहेत. अरे काय चालवलंय काय? या देशाचा आर्थिक कणा कोणाच्या हातात आहे? शेतकऱ्यांच्या हातात आहे. Agriculture economy is the backbone of Indian economy असं म्हटलं, ते स्वातंत्र्यापासून म्हटलं जात आहे, ते अजून काही गेलं ना नाही. आपली इंडस्ट्रियल इकॉनॉमी ॲग्रिकल्चर इकॉनॉमीच्या 10% नाही आहे. आपण
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही आता निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगाने लाडक्या बहिणींना हा देण्यात येतोय का?
मी आज इथे एक महत्वाची गोष्ट सांगतोय. इलेक्शन कमिशन हे सरकारचं दलाल म्हणून काम करत आहे, सरकारचं दलाल. बिहारमध्ये अचानक इलेक्टोरल रोल रिफॉर्मची हे सुरू केली. 2003 साली इलेक्टोरल रोल रिफॉर्म्स केले होते. बिहारच्या निवडणुका 3 महिन्यावर आहेत. आता गरज काय होती इलेक्टोरल रोल रिफॉर्म्सची? कुठल्याही परिस्थितीत बीजेपीला जिंकून द्यायचं आहे. काय करायचं तर मतं कापायला सुरुवात करा, मतं जी नाहीये ती टाकायला सुरुवात करा. आणि काम कोण करतं? Election commission. मी अत्यंत जबाबदारीने हे सांगतोय की इलेक्शन कमिशन हे सरकारचं दलाल म्हणून काम करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी इलेक्शन कमिशनची कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन केली होती, संविधानिक अधिकार दिले होते, संविधानाच्या माध्यमातून इलेक्शन कमिशनला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं, संपलं. महाराष्ट्रामध्ये प्रभाग रचना केली जाणार आहे. ही प्रभाग रचना त्या त्या जिल्ह्यातले जे दादा मंत्री आहेत ते स्वतःच्या सोयीप्रमाणे करणार आहेत. कसल्या कशाला घेता निवडणुका? नाटकं, ही नाटकं आहेत, नाटकं. विरोधी पक्षाला तुम्ही असे हरवू शकत नाही, मग असे हरवा. त्यामुळे निवडणूक आयोग हे थोतांड आहे, थोतांड. निवडणूक आयोगाने आपला कणा हरवलेला आहे. मी स्वतः याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. आणि बिहारचं उदाहरण तर स्पष्ट आहे की पुढच्या निवडणुका या कुठल्याही स्वातंत्र्य निवडणुका नसतील, त्या केंद्रातलं सरकार आणि निवडणूक आयोग हे संयुक्त विद्यमाने लढवतील, त्यांची युती झालेली असेल.
सर, दोन्ही ठाकरे बंधू हे उद्या विजयी मेळाव्यामध्ये एकत्रित एका मंचावरती येणार आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे अख्ख्या देशात, अख्ख्या राज्याचं लक्ष लागून आहे. तुम्ही देखील त्या सगळ्या मेळाव्यामध्ये जाणार आहात का? कारण की मराठी माणसाच्या एकजुटीच्या विजयाचा मेळावा.
हे बघा, मी पहिल्या दिवशीच सांगितलं की मराठी माणसासाठी जो जो हाक मारेल त्याच्याबरोबर मी आहे. पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवूया. माझी माय आहे ती माय.
माझ्या आईने मला जन्म दिला, पण माझ्या आईने मला ओळख दिली. या मराठी मातीने मला ओळख दिली आहे. या मराठी भाषेचा प्रचंड अभिमान आहे, दुराभिमान नाही आहे. सगळ्या भाषा शिकाव्यात. मैं हिंदी भी उतना ही बात करता हूं जितनी जरूरत है. I can speak English, talk English, walk English. पण माझ्या मराठीवर काही आलेलं मला चालणार नाही. आणि मराठी माणसांसाठी एक होणारं जो जो प्रयत्न करेल त्याच्याबरोबर मी.
सर, मराठी भाषा को लेके नितेश राणे का कहना है, अगर लोगों से मराठी बुलवानी हो तो मुस्लिम डोमिनेटेड एरियाज जैसे कि मालवणी है, भेंडी बाजार है, वहाँ पे लोगों से मराठी बुलवाओ, गरीब हिंदुओं को अटैक मत करो.
देखो, ऐसा है, नितेश राणे बहुत बड़ा तत्वज्ञानी है, तो उसके बारे में मैं कुछ बात नहीं कर सकता हूँ. बहुत छोटा आदमी हूँ उसका सामने. तो उसको जा बोलना, तुम जाओ भेंडी बाजार, मराठी के क्लासेस शुरू करो, बहुत अच्छा होगा, स्वीकार करेंगे लोग, लेकिन कुछ करो. यहाँ आके सिर्फ वर्गना मत करो, बरगलाया मत करो.
वो तो कह रहे हैं कि आदित्य ठाकरे ने वहां पर जाकर इस भाषा का के बारे में बताना चाहिए, जानकारी देना चाहिए, नितेश राणे.
आदित्य ठाकरे ने क्या करना चाहिए, जितेंद्र आव्हाड ने क्या करना चाहिए, उतनी समझ हमको है. दिशा सालियन के बारे में बहुत चिल्ला रहे थे, बहुत चिल्ला रहे थे, क्या हुआ? सत्य परेशान हो सकता है, परिजा पराजित नहीं. मुंह पे गिरे ना, मुंह पे बल गिर गए ना.
तो आने वाले 16
सर, ठाकरे
अरे
अभी फाइनल रिपोर्ट आने
तारीख को पूरा प्रूफ हम देने वाले हैं.
ये पिक्चर बॉलीवुड में बन रहा है कि हॉलीवुड में बन रहा है?
बाकी है.
मेरे मुंबई में बन रहा है कि लास वेगास में बन रहा है? कहाँ बन रहा है पिक्चर?
तर ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात काँग्रेसचं मत हे आड येणार नाही असं शरद पवार म्हणतात. नेमकं काय याचं हे
शरद पवार काय म्हणतात याच्यावरती मी बोलावं <laughs> म्हणजे हास्यास्पद आहे यार. शरद पवार आहेत ते.
नाही नाही म्हणजे प्रश्न असा आहे की काँग्रेसचं असं म्हणणं आहे की कुठंतरी राज ठाकरे हे यांचं मत जे आहे ते वेगळं पडतंय.
माझं असं मत आहे की मी मराठी भाषा, मराठी माणूस याच्यामध्ये नेहमी बोलतो की पक्षभिनिवेश बाजूला ठेवा, त्यामुळे ह्याच्याबद्दल न बोललेलं बरं.
दुसरा मुद्दा असा आहे की रामदास कदम हे अनेक आरोप करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांनी कुठेतरी घातपात करत राज ठाकरे यांना मारण्याचा प्रयत्न केला असं रामदास कदम बोलतात.
जेव्हा मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा राज ठाकरेंच्या आपल्या रामदास कदम यांच्या तोंडामध्ये काय दुधाची बाटली दिली होती का? कशाला नको ते, कशाला? जेव्हा होती तेव्हा हिंमत दाखवून बोलवायची होती ना, आता कशाला बोलता? लगेच काहीतरी खूप दिवसात टीव्हीवर आलेले नाहीत, मग आता तुम्हाला असं बोललं की लगेच तुम्ही हेडलाईन रामदास कदम यांचा आरोप, लगेच कशासाठी?
सर, बीड जिले से एक शिवभोजन थाली केंद्र का वीडियो सामने आया है.
एगो मैं एक गोष्ट सांगतो. बुलढाण्यामध्ये एक सोनूने नावाचा कुटुंब हे आपल्या घरगुती वाद मिटवण्यासाठी, त्याची तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले. तो माणूस जो पोलीस स्टेशनवरनं गायब झाला, त्याचा 2 दिवसावर मृतदेह सापडला, त्याचा मर्डर झाला. आता पोलीस स्टेशनमधनं जर कोणाला तरी उचलून नेऊन मर्डर होणार असेल तर या राज्यात न्याय व्यवस्था, कायदा वगैरे आहे की नाही आहे? काय पडलेलीच नाही कोणाला. मरो, कोई पूछने वाला नहीं.
गृहमंत्र्यांचं फेल्युअर आहे सांगा.
और राज्य कोसळते हो, राज्य कोसळते.
तो सोशल जस्टिस डिपार्टमेंट से हर महीने 410 करोड़ की अमाउंट डाइवर्ट की जाएगी.
अरे सच मानो में तो अमाउंट 420 की होनी चाहिए. ये सब चीटर है, चीटर, लूट रहे हैं महाराष्ट्र. और खास करके सामाजिक न्याय किसका निधि है ये? गरीब, पीड़ित, शोषित, पिछड़ा, अति पिछड़ा, किसका निधि है? तुमको वही दिखते हैं क्या?
डिपार्टमेंट के मंत्री पहले इसके विरोध में थे, अब उन्होंने एक्सेप्ट कर लिया है.
अरे अरे अभी क्या करेंगे, क्या चलती है बेचारे की. जैसा ही उसने कहा कि ये गलत हो रहा है, ये हमारा संवैधानिक अधिकार है, उसके इतने बड़े लफड़े पेपर में आने लगे तो कोई भी डर जाएगा यार.
तर आनंद दवे यांनी एक ब्राह्मण महासंघाच्या नेतृत्वाखाली त्या पुणे रेल्वे स्थानकाचे नामांतर करण्याचा प्रयत्न
आनंद दवे हा माणूस मस्ती करायला तर जाम आवडते. पेशवाई आणायची आहे का तुम्हाला? एकदा सांगा आम्हाला पेशवाई आणायची आहे महाराष्ट्रात, मग बघू आम्ही कसं लढायचं ते.
और सर, ईव्हीएम वरून आधीच गोंधळ होता की स्थानिक स्वराज्य संस्थेत मोबाईल ॲप, बिहारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोबाईल ॲपचा वापर करणार आहोत आणि भविष्यात महाराष्ट्रात येणार असेल तर आधीच ईव्हीएम वरून प्रश्नचिन्ह.
सुपारी घे.